माधवनगरमध्ये भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या कॉन्ट्रॅक्टरवर ऊसतोडीच्या कोयत्याने वार करून जखमी केले. ही घटना मंगळवारी रात्री घडली. या प्रकरणी अश्विन विजयराव पवार, वय 50, राहणार मंगळवार पेठ, माधवनगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशाल शेलार भरवाड, हरी भरवाड, विजय भरवाड, रामू आणि इतर 2 साथीदार, सर्व राहणार कॉटन मिल कंपाऊंड येथील मोकळी जागा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. फिर्यादी हे त्यांच्या घरात जेवणाच्या तयारीत असताना बाहेर मोठमोठ्यानं आरडाओरडा करून शिवीगाळ करीत असल्याचे फिर्यादी यांना ऐकायला आले. फिर्यादी यांनी बाहेर जाऊन पाहिले असता फिर्यादीचे शेजारीच राहत असलेला फिर्यादीचा चुलत भाऊ आणि पुतण्या यांचे भांडण संशयित आरोपी यांच्यासोबत सुरू होते. फिर्यादीचा चुलत भाऊ आणि पुतण्या यांच्या शेतात गायी येऊन त्या नासधूस करत असल्यामुळे त्यांनी त्या गायी बांधून ठेवलेल्या होत्या. या कारणावरून त्यांच्यात भांडण सुरू होते. त्यांचे भांडण सोडवण्याकरता फिर्यादी हे गेले असता त्यांनी रागाच्या भरात फिर्यादी संशयित आरोपी विशाल भरवाड याने त्याच्या हातातील ऊसतोडीच्या कोयत्यानं फिर्यादीच्या उजव्या डोळ्याच्या भुवईजवळ वार करून त्यांना जखमी केले. तसेच त्यांच्याबरोबर असणाऱ्या हरी भरवाड, विजय भरवाड, रामू आणि इतर 2 साथीदार यांनी फिर्यादीचा चुलत भाऊ आणि पुतण्या यांना हातानं लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले आहे. म्हणून फिर्यादीनं संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून 6 जणांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.